दक्षिणची काँग्रेस उमेदवारी समाजसेवक महादेव कोगनुरे यांना द्या, वीरशैव जंगम समाजाने केली माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे मागणी. एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूरचे काँग्रेसचे नेते महादेव कोगनुरे यांना दक्षिण सोलापूर विधानसभेची उमेदवारी मिळावी म्हणून वीरशैव जंगम समाजाने सामाजिक संस्था सोलापूर यांच्या वतीने माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे मागणी करण्यात आली आहे. वीरशैव लिंगायत समाजातील समाजसेवक महादेव कोगनुरे यांना दक्षिण सोलापूरमधून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी देण्यात यावी. दक्षिण सोलापूरमध्ये लिंगायत समाज हा मोठ्या प्रमाणात आहे, त्यांचा फायदा त्यांना नक्की होणार आहे. तसेच महादेव कोगनुरे हे कित्येक वर्षापासून सामाजिक कार्य करत असतात, त्यामुळे दक्षिण सोलापूर तालुका वीरशैव जंगम समाज बांधवाच्या वतीने समाजसेवक महादेव कोगनुरे यांना जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय घेतल्याचे वीरशैव जंगम समाजाचे संस्थापक अध्यक्ष मल्लिकार्जुन हिरेमठ यांनी निवेदनात नमूद करण्यात आले आहे. महादेव कोगनुरे यांना काँग्रेस पक्षाकडून आमदारकीचे तिकीट मिळाल्यास समस्त दक्षिण सोलापूर तालुक्यातील लिंगायत समाजाला न्याय मिळाल्यासारखे होईल, अशी आशा व्यक्त करत होते. यावेळी संस्थेचे जिल्हा अध्यक्ष मल्लिकार्जुन हिरेमठ, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर इरेस्वामी, महिला अध्यक्ष नीता स्वामी, कार्याध्यक्ष धानम्मा मदली, दक्षिण सोलापूर तालुका युवा अध्यक्ष ओमकार स्वामी, बसवराज सारंगमठ, किरण स्वामी, सागर स्वामी, राचय्या मठपती, सचिन मठ, बसवराज मठपती यांच्यासह जंगम समाजाचे असंख्य बांधव उपस्थित होते.